नमस्कार यूट्यूब फॅमिली. बिग बॉस मराठीच्या पैशातून छोटा पुढारीने पूर्ण केली वडिलांची इच्छा आणि खरेदी केली जमीन. चला तर आजच्या या व्हिडिओद्वारे जाणून घेऊयात कोण आहेत हे छोटा पुढारी. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन अनेक कारणांमुळे चर्चेत होता. या सीझनमध्ये छोटा पुढारी म्हणून नावलौकिक मिळविलेला ghanshyam darode देखील सहभागी झाला होता. घनश्यामने त्याच्या खेळीने प्रेक्षकांची मनं जिंकली होती. मात्र अर्ध्यावरच त्याला बिग बॉसचं घर सोडावं लागलं होतं. त्याला बिग बॉस मराठी 5च्या फायनलपर्यंत पोहोचता आलं नाही, पण त्याला चाहत्यांचं भरपूर प्रेम मिळालं. आता घनश्यामने चाहत्यांबरोबर एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. घनश्यामने बिग बॉस मराठी या शोमधून मिळालेल्या पैशातून जमीन खरेदी केली आहे. यूट्यूब व्हिडिओ शेअर करत घनश्यामने याबाबत चाहत्यांना माहिती दिली आहे. या व्हिडिओत छोटा पुढारी म्हणतो, आज मी खूप खुश आहे. बिग बॉस मधून मिळालेल्या पैशांचं काय केलं असे सगळेच मला विचारायचे. या पैशातून काहींनी दागदागिने घेतले, काहींनी हे पैसे गुंतवले, कुणी घरं बांधली. आज सगळ्यांनी मी आनंदाची बातमी सांगतो, या पैशातून मी जागा घेतली. त्यानंतर छोटा पुढारी त्याच्या आईची प्रतिक्रिया घेतो. मला खूप छान वाटतंय. आम्ही जागा घनश्यामच्या नावावर केली. तो म्हणत होता की मम्मी तुझ्या नावावर कर, पण मी म्हटलं नाही, ghanshyam तुझी कमाई आहे, तुझ्या कष्टाची कमाई आहे, त्यामुळे तुझ्याच नावावर जागा घे. आणि घनश्यामची आई म्हणते, गावात स्वतःच्या मालकीची जमीन असावी अशी घनश्यामच्या वडिलांची इच्छा होती. बिग बॉस मधून मिळालेल्या पैशातून त्याने ही जमीन खरेदी करत वडिलांची इच्छा पूर्ण केली आहे.